नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष, दिनांक तीस सप्टेंबर, जागतिक दिन. तीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय अनुवाद दिन. चला तर मग पाहूया आजच्या महत्त्वाच्या घटना, जन्म व मृत्यू. त्यापैकी महत्त्वाच्या घटना. तीस सप्टेंबर तेराशे नव्याण्णव हेनरी चौथा इंग्लंडचा राजा झाला. तीस सप्टेंबर अठराशे साठ ब्रिटनची पहिली ट्रम सेवा सुरू झाली. तीस सप्टेंबर अठराशे ब्याऐंशी थॉमस एडिसनचा पहिला व्यावसायिक जलविद्युत प्रकल्प फॉक्स नदीवर ॲपलटन यू एस ए येथे कार्यान्वित झाला. तीस सप्टेंबर अठराशे पंच्याण्णव फ्रान्सने मादागास्कर काबीज केले. तीस सप्टेंबर एकोणीसशे पस्तीस हुवर धरणाचे बांधकाम पूर्ण झाले. तीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस पाकिस्तान आणि येमेन संयुक्त राष्ट्रात सामील झाले. तीस सप्टेंबर एकोणीसशे चोपन्न यू एस एस नॅटिलस या अणुशक्तीवर चालणाऱ्या पहिल्या पाणबुडीचे जलावतरण. तीस सप्टेंबर एकोणीसशे एकसष्ट दुलीप ट्रॉफीची पहिला सामना मद्रास, चेन्नई येथे झाला. तीस सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट युनायटेड किंगडमपासून बोत्सवानाचे स्वातंत्र्य. तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव किल्लारी भूकंपात सुमारे दहा हजार लोकांचा मृत्यू झाला, हजारो लोक बेघर झाले. तीस सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव गीतकार मजरूह सुलतानपुरी यांना दादासाहेब फाळके पुरस्कार. तीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव डॉक्टर के एन गणेश यांना शांती स्वरूप भटनागर पुरस्कार जाहीर. तीस सप्टेंबर दोन हजार ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना कामटेक फाउंडेशनतर्फे हॉल ऑफ फेम प्रदान करण्यात आला. तीस सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. तीस सप्टेंबर बाराशे सात रुमी फारसी मिस्टिक आणि कवी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सत्तावीस डिसेंबर बाराशे त्र्याहत्तर. तीस सप्टेंबर अठराशे बत्तीस ॲन जॉविर्स मातृदिन मदर्स डेच्या सहसंस्थापिका यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू नऊ मे एकोणीसशे पाच. तीस सप्टेंबर एकोणीसशे एम सी छागला न्यायाधीश, मुत्सद्दी आणि केंद्रीय मंत्री यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू नऊ फेब्रुवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी.
तीस सप्टेंबर एकोणीसशे बावीस ऋषिकेश मुखर्जी, चित्रपट दिग्दर्शक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सत्तावीस ऑगस्ट दोन हजार सहा. तीस सप्टेंबर एकोणीसशे चौतीस एनरी काशफी, भारतीय अमेरिकन अभिनेत्रीचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सोळा ऑगस्ट दोन हजार पंधरा. तीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीस जॉ मेरी लेह, नोबेल पारितोषिक विजेते, फ्रेंच रसायनशास्त्रज्ञ यांचा जन्म. तीस सप्टेंबर एकोणीसशे एक्केचाळीस कमलेश शर्मा, पाचवे राष्ट्रकुल सचिव सरचिटणीस यांचा जन्म. तीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेचाळीस जोहान डायझेनहॉकर, नोबेल पारितोषिक विजेते, जर्मन रसायनशास्त्रज्ञ यांचा जन्म. तीस सप्टेंबर एकोणीसशे पंचेचाळीस यहूद ऑल्मर्ट, इस्रायलचे बारावे पंतप्रधान यांचा जन्म. तीस सप्टेंबर एकोणीसशे पंचावन्न ॲनी बोचलम्स, सन मायक्रोसिस्टम्सचे सहसंस्थापक यांचा जन्म. तीस सप्टेंबर एकोणीसशे एकसष्ट चंद्रकांत पंडित, क्रिकेटपटू यांचा जन्म. तीस सप्टेंबर एकोणीसशे तेहतीस प्रभाकर पंडित, संगीतकार व व्हायोलिनवादक यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार सहा. तीस डिसे तीस सप्टेंबर एकोणीसशे बहात्तर शंतनू मुखर्जी, पार्श्वगायक यांचा जन्म. तीस सप्टेंबर एकोणीसशे ऐंशी Martina Hingis, Swiss Latin lawn tennis खेळाडू यांचा जन्म. तीस सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव Max Verstappen, Dutch Formula One driver यांचा जन्म. तीस सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. तीस सप्टेंबर बाराशे शेहेचाळीस यारोस्लावा दुसरा, रशियाचे झार यांचे निधन. तीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याण्णव मार्सेलिओ मालपिगी, इटालियन डॉक्टर यांचे निधन, तर त्यांचा जन्म दहा मार्च सोळाशे अठ्ठावीस. तीस सप्टेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी चार्ल्स रिश्टर, अमेरिकन भूवैज्ञानिक यांचा निधन, तर त्यांचा जन्म सव्वीस एप्रिल एकोणीसशे. तीस एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव गंगाधर खानोलकर, लेखक व चरित्रकार यांचे निधन, तर त्यांचा जन्म एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे तीन. तीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव चंद्राताई किर्लोस्कर, भूदान चळवळीतील कार्यकर्त्या यांचे निधन. तीस सप्टेंबर दोन हजार एक माधवराव शिंदे, केंद्रीय रेल्वे मंत्री, नागरी हवाई वाहतूक मंत्री यांचे निधन, तर त्यांचा जन्म दहा मार्च एकोणीसशे पंचेचाळीस.
धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर तुम्ही यूट्यूबला प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.